निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. आपल्या जळगावातले दोन मोठे नेते, तुम्ही त्यात आता परत भर टाकली की मी पण जेलमध्ये गेलो होतो.
एकनाथराव खडसे आणि गिरीश
नाही, पाळधीमध्ये दंगल उसळली हे तर अधिकृत आहे. मी जेलमध्ये गेलो ते स्टेशन डायरीला आहे, जेलच्या रेकॉर्डमध्ये आहे, तर लपवायचं कशाला? गए थे राम के लिए, आए राम के लिए.
हो, निवडणुकांना अद्याप अवकाश आहे, मात्र काँग्रेसने काय सांगा?
त्याच्यामध्ये मी पण होतो. जवळपास मी दीड दोन महिने भूमिगत होतो, नंतर जेलमध्ये होतो. माझा भाऊ होता. रामलल्ला लाल लालकृष्ण अडवाणींच्या वेळेस आमच्या गंगाराम पगार यांची आहुती झालेली आहे, त्यांचा खून त्या दंगलीमध्ये झाला. त्यामुळे रामलल्ला करण्याकरता बऱ्याच लोकांनी आपले प्राण दिलेले आहे. आज त्यांना मला तरी असं वाटतं ही श्रद्धांजली अर्पण होते आणि त्यांच्या केलेल्या या मंदिराच्या कार्यामुळे राम मोदीजींनी जे काम केलेलं आहे त्यांच्या आत्म्याला याच्या निमित्तानं शांती मिळते की काही असो, आम्ही प्राण दिला पण रामलल्ला आले.
भाऊ, आपल्याला इन्व्हिटेशन मिळालेलं आहे.
जेलमध्ये गेल्यावरती दोन भावांना
हे बाळासाहेबांचंही स्वप्न साकार झालेलं आहे आणि मला तरी असं वाटतं की बाळासाहेबांना याचा फार द्विगुणित आनंद झाला असता, कारण की बाळासाहेबांचा पहिल्यापासून प्रकार हाच विषय होता की राम मंदिर व्हावं, ते मोदीजींच्या सरकारमध्ये राम मंदिर पूर्ण होतं आहे, याचा आम्हालाही आनंद आहे आणि बाळासाहेबांचं स्वप्न साकार झालं याचा सगळ्या भारतीयवासियांना आनंद आहे.
तुम्ही कारसेवक म्हणून राहिला तर दोन वर्षामध्ये.
मी तुम्हाला माहिती असेल की ब्याण्णवच्या राईटमध्ये मी ज्यावेळेस बा ब्याण्णवचा राईट लालकृष्ण अडवाणींना अटक झाली त्यावेळेस आम्ही आम्हाला अटक झाली होती पाळधीमध्ये. त्यावेळेस आपल्याला माहिती आहे की दंगल उसळली होती, त्याच्यामध्ये आम्ही तिघं भाऊ जेलमध्ये होतो. त्यामुळे रामलल्ल्याच्या या बाबतीमध्ये आमचासुद्धा खारीचा वाटा आहे.
भाऊ, ब्याण्णवच्या राईटमध्ये.
सर,
भरल्यानंतरही त्यांना अजून जो पन्नास हजार रुपये परतावा मिळाला पाहिजे तो अजून मिळालेला नाही.
नाही, तो विषय वेगळा आहे. हे जे आहे हे दुष्काळाची बाब होती, याच्यामध्ये आपण म्हणतात ते सत्य आहे. पण काही ठिकाणी आम्ही पाहिलं तर जवळपास नॅशनलाइज बँकेमधल्याच काही लोकांच्या जवळपास Maharashtra मध्ये पन्नास हजार लोकांच्या ज्या अडचणी की ज्यांना सततचे पैसे त्यांनी जे भरल्यामुळे त्यांना ते पैसे मिळाले नाही, ही बाब सत्य आहे. पण जवळपास नव्याण्णव टक्के लोकांना हे पैसे मिळालेले आहे. पण त्याच्याकरता नेहमी आम्ही कॅबिनेटमध्ये हे मांडत असतो आणि त्या लोकांनाही पैसे मिळवण्याकरता आमचा पाठपुरावा सुरू आहे. पण आजची बैठक ही जे दुष्काळी भाग आहे किंवा जी दुष्काळ सदृश्य परिस्थिती होती तिथं कर्जाचं पुनर्गठन करण्यात यावं, एम एस सी बीचे तेहतीस टक्के माफ जे केले जातात ते करण्यात यावे, शेतकऱ्या शे शेतकऱ्याची जी मुलं आहेत त्यांच्या फी बाबतीमध्ये विचार करण्यात यावा, अशा बैठकी या ठिकाणी झाल्या. त्याचप्रमाणे जो अंडर बायपास होतो आहे आपला तरसोद ते पाळधी, त्याच्यामध्ये एप्रिलपर्यंत तो पूर्ण व्हावा. त्याच्यानंतर शेळगाव बॅरेजच्या बाबतीमधला विषय असेल, अशा सगळ्या जवळपास पाच सहा बैठकी या ठिकाणी पार पडलेल्या आहेत.
नवीन वर्ष.
हे बघा, राम रामजी हे कोणत्याही पक्षाचे नाही, राम हे सगळ्या देशाचे आहेत, सगळ्या जाती धर्माचे आहेत. त्याच्यामुळे कोणी त्याच्यामध्ये हिरिरीने भाग घेत असेल तर ते लोक करतायत म्हणून आपण काही बोलावं, मला तरी असं वाटतं त्याच्यावर चुकीची बाब होईल. आता आम्ही प्रत्येकजण रामलल्लाच्या या इव्हेंट्सकरता किंवा ह्या बावीस तारखेच्या होणाऱ्याकरता सगळेजण भाग घेतोय. शेवटी रामलल्ला हे सगळ्यांचे आहेत.
भाऊ, अ, पीक आज बैठक घेण्यात आलेली आहे, त्या संदर्भात काय नेमका निर्णय झालेला आहे?
शेतकऱ्यांचं पुनर्गठन करून देण्यात यावं. जे शेतकऱ्यांनी कर्ज घेतलेलं आहे त्याच्यावर पुनर्गठन करून त्यांना नवीन कर्ज द्यावं. वीज बिल आहे त्याच्यामध्ये त्यांना तेहतीस टक्के सूट देण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहे. शे मुलांची जी फी आहे त्याच्या बाबतीमध्ये सूचना देण्यात आल्या आहे. ज्या नेहमीप्रमाणचे जे नॉर्म्स आहे त्याच्या पद्धतीनं या ठिकाणी बैठकीमध्ये ठरलं आहे.
पण भाऊ, बँक वसुलीसाठी तगादा लावतायत असं अनेक शेतकऱ्यांचं म्हणणं.
भाऊ, अनेक शेतकऱ्यांनी
सगळ्या बँकेचे अधिकारी इथे बोलवले होते, त्यामुळे त्यांना या ठिकाणी पाहिजे त्या प्रमाणामध्ये माझ्या भाषेमध्ये मी त्यांना सांगितलेलं आहे.
भाऊ अनेक बैठक
हो, लोक आज या ठिकाणी हा सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, रेल्वे विभाग असेल, वेगवेगळ्या विभागांची बैठक पार पडलेली आहे.
या ठिकाणी आता आपल्याला कल्पना आहे की शेतकऱ्यांच्या दुष्काळाच्या बाबतीमध्ये जे काही नॉर्म्स आलेले आहे की शेतकऱ्यांच्या पिका कर्जाची वसुली करू नये, त्यांना पुनर्गठन करून द्यावं, वीज बिलमध्ये तेहतीस टक्के सूट द्यावी, अशा पद्धतीच्या सूचना सगळ्या बँकांना देण्याकरताची या बैठक या ठिकाणी घेण्यात आली. त्याचबरोबर नॅशनल हायवेचे जे का आपला फोरवेचे जे काम सुरू आहे तरसोदपर्यंत त्याचा आढावा घेण्यात आला आणि एप्रिलपर्यंत हे काम पूर्ण व्हावं अशा पद्धतीचं बैठकीमध्ये सूचना देण्यात आल्या आणि त्या त्यांच्या अधिकाऱ्यांनी सगळ्यांनी मान्य केलेलं आहे. त्याचबरोबर मसावतचा जो आरोपी होतो आहे त्याच्याकरता गावकऱ्यांना जाण्याकरता जो पर्यायी मार्ग पाहिजे आहे तो मार्ग होत नसल्यामुळे काल तिथले सरपंचांनी आंदोलन केलं होतं, त्याच्याबरोबर बैठक घेण्यात आली. आता सगळे अधिकारी या ठिकाणी बांधकाम खात्याचे आणि रेल्वे खात्याचे मसावतला गेलेले आहेत आणि त्याच्यावरही मार्ग सोडवण्यात आलेला आहे. अशा पद्धतीच्या वेगळ्या वेगळ्या बैठकी या ठिकाणी घेण्यात आल्या. शेळगाव बॅरेजच्या बाबतीमध्ये सुद्धा बैठक घेण्यात आली. त्याचबरोबर केळीचा जो पीक विमा आहे त्याच्यामध्ये लोकांचे केळीचे उतारे असल्यानंतर, केळीचे पिकं असल्यानंतर, केळीचे खोड असल्यानंतर काही लोकांवर अन्याय झाल्याचं या ठिकाणी दिसतं. जवळपास दहा हजाराच्या वरती ते शेतकरी आहे, त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा या ठिकाणी सूचना दिल्या. अशा विविध बैठका या ठिकाणी घेण्यात आलेल्या आहेत.
हो, काही तासांमध्ये आपण नवीन वर्षामध्ये प्रथम भांडणं सुरू झालेली आहेत, काय सांगा?
भाऊ, पुनर्गठन ज्या विषयामध्ये
अरे अजून तर हुतूतू चालू आहे, अजून कबड्डी व्हायची आहे. चालेल.
युती होण्याचे संकेत असं सांगितले जातं, काय सांगणार?
शेवटी एका विचाराचे आहोत. हिंदुत्व हेच आमचं राष्ट्रीयत्व आहे, भगवा झेंडा हाच आमचा विचार आहे. त्याच्यामुळे काय सांगता येत नाही. ते शेवटी ठाकरे आहेत आणि ठाकरेंनी हिंदुत्व या राज्याला सांगितलेलं आहे. त्यामुळे एक ठाकरे आमच्याकडे आले तर मला तरी असं वाटतं त्याला आमच्या या बाबतीमध्ये आम्हाला आनंदच होईल.
भाऊ, अयोध्यामध्ये राम मंदिर स्थापन झालं.
याचे केंद्र उघडण्यात आलेले आहे, मात्र अद्यापही त्या ठिकाणी होत नाही आणि याचाच परिणाम जिनिंग असोसिएशनवर होतो आहे. जिनिंग बंद पडण्याच्या मार्गावर आहे.
नाही, सहा ठिकाणी केंद्र सुरू झाले, त्याच्यामध्ये पाहिजे त्याप्रमाणे रिस्पॉन्स नाही आहे, ही गोष्ट सत्य आहे. कारण की सात हजार वीस रुपये भाव असल्यामुळे शेतकरी त्या केंद्रावर जात नाही आहे. आमची सरकारकडे हीच मागणी राहील की गव्हर्नमेंटनी याच्याकरता काही भार उचलावा का, ही मागणी आम्ही कॅबिनेटमध्ये करणार आहोत.
भाऊ, राज ठाकरे.
त्यासाठी काय?
मी आत्ताच सांगितलं आहे की येणारं वर्ष हे आपल्या शेतकऱ्यांचं आनंदाचं वर्ष जावं. रामलल्लाचं आगमन या ठिकाणी होतं आहे बावीस तारखेला आणि रामराज्य या देशामध्ये यावं हीच आमची नवीन वर्षांची संकल्पना आहे. जे युतीच्या काळामध्ये कामं होत आहे, केंद्र सरकारची कामं होत आहे, ती वर्षभरामध्ये पूर्ण करण्याकरता त्याचा प्रचार आणि प्रसार करणं हे सुद्धा आमचं कर्तव्य राहणार. असे विविध संकल्प आम्ही या ठिकाणी केलेले आहेत.
हो, निवडणुका.
भाऊ, कापसा.